आजच्या व्हिडिओमध्ये साडीला कोस न येण्यासाठी साडी कशी कट करायची, पिको फॉलची मशीनविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे.
तर बघा,
तुमच्या घरी जर अशी लाईनवाली फडची असेल किंवा नसेल नसेल तर तुम्ही असा उभा टेप ठेवू शकता सरळ, आणि असेल तर असा साडीचा पदर हा बरोबर लाईनवर टाकून घ्यायचा आहे, जसा व्हिडिओमध्ये बघू शकता त्या पद्धतीने लाईनवर टाकून साडी ही कट करून कोस येणार नाही, कुठेही साडी मागे पुढे होणार नाही.
कुठेही घ्यायची.
तर काय होतं, आपण साडी कट करतो आणि तीन तीन वेळेस त्याला कोस येतात, तर त्या तसं न करता तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. तर अगदी खूप सोपी आहे पद्धत, फक्त आपल्याला माहीत नसत्या काही गोष्टी किंवा कदाचित कुणाला माहितीही असेल.
पिको फॉल करते वेळेस जर तुम्ही पिकोचा धागा वापरत असेल तर इथे हे लूज ठेवायचे, टाईट नाही करायचं. टाईट केल्याने आपला धागा हा तुटतो, नेहमी नेहमी तुटतो, कारण हा धागा बारीक असतो, त्यामुळे हे लूजच ठेवायचे, थोडंसं जास्तही लूज ठेवायचे नाही. पिको असे लूज येतात, जास्त लूजही ठेवायचे नाही आणि जास्त टाईटही ठेवायचं नाही, असं ठेवू शकता तुम्ही थोडंसं. आणि नंतर पिको पिको किंवा पिको फॉलला मी अडीच ते तीन या आतमध्येच धाग्याचे हे ठेवते. शिलाई जी असते आपली तीन तीनच्या आतमध्येच राहते माझं नेहमी, दोन ते तीनच्या आतमध्ये. आणि आपण जर हे झिरोवर ठेवलं तर आपली शिलाई सारखी शिलाई येते, पिको येत नाही. आणि पाचवरती जर केलं तर आपली झिकझॅकसारखी, म्हणजे अशी आपण इंटरलॉक करतो ना त्या टाईपची शिलाई येते. तरी तीन ते दोनच्या अंदरमध्येच ठेवते मी. आणि इथे सुद्धा तुम्हाला जर खूप बारीक पिको लागत असेल तर तुम्ही झिरो एक दोन या पद्धतीने ठेवू शकता. आणि खूप अशी लांबट पिको लागत असेल किंवा आपण पदराला पिको करतो तर चार पाच असे ठेवू शकता. तर माझे नेहमी तीनच्या समोर असते, तर तीनच्या वरतीच ठेवते मी, तीनच्या. ज्या पद्धतीने आपण पदरला टीप मारतो तसंच आपण पिकोसुद्धा करून घ्यायची आहे. एवढ्याचे फक्त राऊंड शेपमध्ये आपण पदर टाकून घ्यायचा आहे आणि सरळ मागच्या साईडला ओढतं घ्यायचं आहे. तर ओढतं याच्यामुळं घ्यायचं की आपली शिलाई शिलाईसारखी शिलाई नसते, ते पिको असते, तर त्यावर ताण पडतो, त्यामुळे मागच्या साईडला ओढतं घ्यायचं आहे. तर फॉल लावायच्या अगोदर धुवून प्रेस करून घ्यायचा आणि या पद्धतीने एक हिताचं अंतर लाव सोडून असा फॉल लावून घ्यायचा आहे. या पद्धतीने पूर्ण फॉल हा लावून घ्यायचा आहे. जर तुम्हाला या साईडला फॉल लावू पडचा तसं लावायला तर तुम्ही मोठ्या टाकायची शिलाई सुद्धा मारू शकता. इथं पाच नंबरची अशी लूज शिलाई मारून घ्यायची पाच नंबरची, नंतर आपल्याला फॉल हात शिलाई करून ती शिलाई नंतर उघडून टाकायची. या पद्धतीने सुद्धा तुम्ही फॉल लावू शकता, म्हणजे पटकन होतो. आता मला प्रॅक्टिस झालेली म्हणून मी अशीच लावते हातावरती.
फॉल लावण्यासाठी अगोदर असं प्लेन काहीतरी घ्यायचं खाली.
आता आपल्याला एक पदरी धागा घालून घ्यायचा आहे. हे बघा असा तुमच्याकडून जितका ॲडजस्ट होईल तितका लांब तुम्ही ठेवू शकता. इथे गाठ मारून घ्यायची अशी शेवटच्या टोकाला आणि थोडासा धागा असा ठेवायचा आहे, इथपर्यंत ठेवायचा असं. आणि फॉल लावायला सुरुवात करायची. आता जिथून आपण फॉल पहिला लावला होता तिथूनच सुरुवात करायची. खालच्या साईडला अशी सुई टाकून घ्यायची आणि जी गाठ आहे ती मला दाबून ठेवायची, वरती दिसायला नको आपल्याला ती गाठ. आणि थोड्या थोड्या अंतरावर काहीतरी असा फॉल लावून घ्यायचा आहे. दोन्ही हाताचे बोटं असे ठेवायचे, एक असा, असे तिन्ही बोटं तीन ठिकाणी, एक टोकाला, एक मधात. हे बोटं आपल्या सुईच्या ठिकाणी पाहिजेत, जिथून आपली सुई निघते तिथून दबाव टाकायचा थोडासा कपड्यावरती, हे कपडा बसतो त्याच्यामध्ये असा. आणि इथं थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला एका अशी राऊंड शेपमध्ये गाठ मारून घ्यायची, फॉल पटकन निघत नाही.
पूर्ण फॉल लावून झाल्यानंतर धागा हा व्यवस्थित पॅक करून तोडून घ्यायचा आहे आणि फॉल इथं लावून व्यवस्थित तयार झालेला आहे.